हे जे आपल्या इथं आज अमरवेलाचं जे पूर्णपणे मेलेले आहेत, हे दाखवण्यासाठी आपल्या इथं शेतकरी रामनाथ भाऊ खसावत आलेले आहेत आणि त्यासोबतच आपले मेंढपाळ बांधव महेंद्रभाऊ हटकर सुद्धा इथं आलेले आहेत. तुमचं काय मत आहे महेंद्रभाऊ? तुम्हाला काय अडचणी आल्या आहे आजपर्यंत या अमरवेलापासून?
मेंढपाळावर ह्याचा हे आरोप करण्यात येतो का हा अमरवेल मेंढरापासून होतो.
तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर? मेंढरापासून होतो का नाही होत?
नाही, आम्ही ज्या क्षेत्रामध्ये राहतो 12ही महिने ते तिथं हिवरखेड म्हणून गाव आहे, तिथं एकाही शेतामध्ये अमरवेल नाही. मेंढरं जास्तीत जास्त तिथं राहतात, मग तिथं का नाही होत?
हिवरखेड परिसरामध्ये मेंढपाळांची संख्या किती आहे?
भरपूर संख्या, जवळपास 1 लाखाच्या वर संख्या असेल.
आणि तरी तुमच्या गावामध्ये म्हणजे अमरवेलाचं नामोनिशान नाही जवळपास?
नाही, नाही, नावच नाही, अमरवेल नाहीच आहे.
आणि तरी जिथं जिथं तुम्ही ज्या ज्या गावामध्ये मेंढ्या घेऊन चराईसाठी जाता, तिथं लोक तुम्हाला म्हणतात की इथं तुमच्या मेंढ्यामुळे अमरवेल होतो.
अमरवेल होतो. हे चुकीचं आहे लोकांचं जे विचार येतं, अमरवेल हा मेंढरामुळं कदापि होत नाही आणि त्याच्यापासून कोणताही हे नाही.
मेंढ्यापासून अमरवेल होत नाही असं आपलं मत आहे.
100%.
हो. आणि
फक्त मेंढरावाल्यावर तो हे दिला जातो, दोष देऊ नये.
दोष देऊ नये.
मेंढरापासून कोणताच होत नाही, कारण ज्या क्षेत्रामध्ये मेंढरं राहतात तिथं जर अमरवेलाचा कोणत्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाहीये, तर तिथं आम्ही 2 महिने राहतो, तिथं कसा काय प्रादुर्भाव होणार? आमचं हे म्हणणं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या भागामध्ये जवळपास 12 महिन्यापैकी 6 महिने मेंढपाळ ज्या गावामध्ये राहतात त्या गावामध्ये सुद्धा अमरवेलाचं नामोनिशान नाही. जिथं 12 महिन्यातून 6 महिने मेंढ्या भेटतात. आणि आपल्या इकडं जर कधी समजा 12 महिन्यातून महिना 2 महिने आपल्याकडे मेंढ्या येत असतील आणि त्या भागात जर आपण म्हणत असाल की मेंढ्यांमुळेच अमरवेल येतो, तर ते साफ चुकीचं आहे. मेंढपाळांमुळे अमरवेलाचं हे लागवण होत नाही आहे. आणि यदा कदाचित आपल्या भागात अमरवेलाची लागवण झालेली असेल व्यतिरिक्त मार्गाने, तरी आपण आमच्याकडे येऊ शकता. आम्ही आपलं चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करून देऊ. हे बघू शकता आपण, हे शेतकऱ्यांना आलेले रिझल्ट आहेत. या अमरवेलामध्ये याच्यामध्ये काही राहिलेलं नाही, सर्व जळून खाक झालेला, हा पडलेला अमरवेल आणला त्यांनी. तर एवढंच सांगू शकतो तुम्हाला की या गोष्टीचा याचा आणि मेंढपाळांचा काही संबंध नाही आहे. आणि ही एक येणारी जात आहे, आपल्या एक तणच आहे आपल्या शेतामधील, ते नैनाट करण्यासाठी त्याच्यावर उपायसुद्धा आहेत. धन्यवाद.